अरे काय कचरा झालाय हो हे.
श्याम्या, मी काल एक रील्स पाहिली होती, ती पोरगी नुसती अशी अशी करायची.
सगळा हे नेमकं लोक कचरा वाटवर आणून टाकी देत.
काय गरज आहे ती?
काय असं काय असतंय का
अरे डेपुटीचं काय हरवलं? ओ डेपुटी काय हरवलं?
हरवलं नाही हे बघ ना कचरा, लोक वाटवर कचरा आणून टाकायला लागले.
मग? अयो,
कवर बोलावं लोकांना आता हे. हा?
डेपुटी तुमच्या वार्डात आहे ना, अख्ख्या वार्डात कचराच कचरा आहे, तुम्हाला सांगतो व्यवस्थापनच नाही कचऱ्याचा.
कचराच कचरा झालाय, सगळी चर्चा झाली तिकडे पारावर होय.
अरे बाबा मी काय कचरा आणून टाकीतो काय आता?
हा ना,
माझा वार्ड मी लोकांना सांगू का प्रत्येक घरी जाऊन? तरी तरी मी सांगतोय जसं दिसतंय काही नाही लागत काढायला लावला किती का बाऱ्या का प्रत्येक बाराला मी ठेका घेतला गावातला कचरा काढायचा. लोकांना जास्त त्याला समजत नाही का आपल्या घरातला कचरा लांब का टाकायचा, कचरा कुंडी टाकायचा. गावात कचरा कुंड्या केल्यात, एवढं स्वच्छतेसाठी मी प्रयत्न करतोय आणि लोक याला आणून टाकतात.
पण कचरा काढावा लागेल डेपोटी तुम्हाला,
उचलावं लागणार आहे कचरा, सोपं नाही आहे.
आणि
सोपं नाहीये.
कसं वाटतंय ते पारावर?
कुठं चर्चा केली म्हणजे गौरी काय म्हणतो
पारावर लय लोक म्हणत होते,
हा ते म्हणे डेपुटी आपले गावचे उपसरपंच असून त्यांच्याच वार्डात मरणाचा कचरा झालाय, कवा गावातला कचरा उचलायचे ते?
आणि त्याच्यात साधा भाऊ त्याला घालायला
आता चालायचं
सदाला
मग तर जमलं
नको जाऊ दे.
सदाला कोलीतच पाहिजे. सदाला माया माझ्या ह्याच्यात वार्डात काय झालं कोलीतच पाहिजे.
लय.
पण काय करता तुम्ही आज मग एवढं करता का? आहे का कोण जोडे एखादं?
बघा आता ग्रामपंचायतीचं टेंडरच आमच्याकडे ना कचरा व्यवस्थापनाचं.
बघा आम्ही घेतो ना मग.
हा का?
मग
मग माया गल्लीत का म्हणून करता असं तुम्ही?
अहो म्हणजे तुम्ही टेंडर दिलं पाहिजे ना आम्हाला की आमचा वार्ड साफ करायचा आहे बाबा, म्हणजे आम्ही घेऊ आहे की नाही वय?
आम्हाला तसं कस काय
एक कधी करता मग चालू?
हा
तुम्ही म्हणता ना तेव्हा लगेच.
एक काम करा, तुम्हाला मी याचे वेगळे पैसे देतो.
हा हम्म
हे सगळे नाही कचरा कुचरा गाचपान गुचपान बरं का, काहीच ठेवू नका.
हम्म
हे चुकाटा बी राहतो याची आणि असे याचे कुरकुऱ्याचे पुढे ते वाटवर जाऊ दे, सगळं सगळं साफ करा.
सगळे सगळे चकाचक तुम्ही असे चालले ना दिसणार नाही म्हणा, याच्यात गुळगुळीत नाही आपले रस्ते, नाही तर तुमचं म्हणलं असं चेहरा दिसन.
हा हा नको लई मला याच्यावर चढू चेहरा दिसन वगैरे.
म्हणजे साफ साफ करू हो असं.
काम जेवढं करा तेवढं करा, चेहरा नका दिसून देऊ.
हम्म
डांबर येते, डांबरवर चेहरा दिसत असतो का कुठं?
तेच म्हणलं ना मी.
मग आपलं काहीतरी तू लय अतिशयोक्ती करतो राव कधी कधी.
नाही नाही
हा मला काय म्हणायचं कस
हे श्याम्या, यांचं कोण ठरवून घे बरं का पैशाच, पैसे द्या.
हा ते डेप्युटी ते असं काही नाही ते.
ए कवा पैशाला तुम्हाला नाठाळीला आलो का मी?
अरे दोन हजार म्हणलं तर चार देते ते, असे आहेत ते.
चार नाही देणार, दोनच देणार, पण देणार. हा आणि टाकी कुठं पण
हा कचरा नेऊन टाकायचं कुठं?
टाकू आपण आपल्या डोक्यानी,
एक का
नाही नाही असं नाही,
मग कुठं टाकायचा?
एक का एक काम करा, जिथं मोकळी जागा असेल पलीकडं, इकडून आमच्या इकडून पलीकडून नाही ती गल्ली लागत, सदाची त्यांची बी गल्ली तिकडून
कुठंतरी जागा पाहावं लागेल ना. हा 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 हा
हा
अलीकडं तिथं मोकळी जागा जरा थोडं गाचपान ते टाका, म्हणजे आपल्याला कचरा कुंडीची गाडी आली का त्यात टाकता येईल.
चालतं चालतं
हा
आहे का नाही?
चालेल ना, तसं करू मग. हा लगेच
आजच चालू करा. तुम्हाला मी दुपारच्या पारी आले का लगेच थोडेफार अर्धे पैसे देऊन टाकतो.
असं करता का आपण?
हा माझ्याकडे आता नाहीत, मी चाललोय आता एटीएम ला.
आपण लोकांना पैसे द्यावे लागतात ना आम्हाला.
कोणाला लोकांना द्यायचे? तुम्ही दोघंच काम करतो म्हणले ना,
हा एक दोन दोन एक आम्ही चौघेच.
दोन एक
माहिती आहे मला तुम्ही दोघंच येत. एक दोन किती बारे जरी मोजलं ना दोनच भरणार येत.
<laughs>
चालू करा, तुम्हाला पैसे तुम्ही. आणि कचऱ्याचं व्यवस्थित विल्हेवाट का लावा रे.
लगेच लागत होते झाले, चल लगेच उचल.
हा उचल
हा कामाला नाही म्हणायचं नाही. जालू डेपुटी खुश होतो बुवा आता, एकदम सगळे रस्ते टाकायचा केले आपण.
मी सराफावरची वर मागे हाताने.
हा म्हणजे माती कुठं उभरी तो.
हम्म डेपुटी खुशच होणार आहे दादा. कर जामा, मी आलो गोणी घेऊन. हा
चायला कचरा कोण आणून टाकू राहिले इथं? मागाशी एवढस होता, आता तर जादा झालाय, दोन चार घामेल दिसू राहिले. चायला लिंबाच्या फांद्या आणि ह्यो कचरा तर माझा नाही, पण ह्यो आणून कोण टाकीत आहे?
काय हो सदाभाऊ?
ह्यो कचरा कोण आणून टाकीत आहे काय ना माझ्या दारात?
अहो आपल्याला शामराव आणि जाल्या नाही का, ते साफ करता सगळीकडे, त्यांनी आणून टाकलं ते.
इथं माझ्या दारात
हा
येऊ दे त्या जाल्या आणि श्याम्याला, बघतोच.
बरं चला जाते मी.
बरं झालं तो सांगितलं, थांबवतो इथे.
हा थांबा मग.
हा
तू हा विठ्ठल बरवा काय का
हा खाल ठेवते. कुठं टाकू राहिले इथं माझ्या दारात?
कुठं म्हणजे इथं कडीला टाकू राहिलोय.
कडेला आहे.
मग
अय, ग्रामपंचायतीत नोंद आहे, इथं कुठं टाकीतो?
सदा भाऊ कमून हात उचले तुम्ही आमच्या माणसावर?
इथं तुमच्या माणसा
मी इथं ठेवीन.
शासकीय कामकाज चाललंय
हा
शासकीय कामकाज,
मग डेप्युटीने आम्हाला टेंडर दिले, गावातला कचरा त्यांच्या वार्डातला सगळं साफ करून हे टाकायला सांगितलंय.
हा मग
ही काय डेपुटी जागा आहे काय?
आम्हाला नाही माहिती, त्यांनी सांगितलं जिथे मोकळी जागा असेल ना ती नेऊन टाका. सदाभाऊच्या दारात तर सदाभाऊच्या दारात, आम्हाला काय करायचंय?
हा मग
माझा हॉल आहे ना मोकळा शेतीत आणून टाकीचा का कचरा?
ए उचल चल की.
हा
मुस्कड फोडू का तुझा भोऱ्या? उचल सगळं तुझ्या घरात टाक ना, तुझ्या घरी भरलं काय धान्याने सगळं?
तुम्हीच म्हणले
घरात नाही टाकला सदा भाऊ, आम्ही इथं टाकला कडीला.
मोकळ्या जागेत टाकलाय.
मग
हा
जाल्या तुला नीट समजते का मराठी का रे? ही जागेत नोंद कोणाची?
तुम्ही आहे ना हात उचलू नका, लक्षात घ्या.
ग्रामपंचायती.
शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल कलम लागन काय आलाय तो.
हा लय मोठा <laughs> तुम्ही जन्मदी
हा जाताना मग चक्की पिशिंग आणि कोणता राईस म्हणतात ते किडा राईस काय.
किडा.
हा
चक्की पिशिंग नाही, जर कचरा उचलला नाही ना तर लिंबाच्या फोकानी ना टिऱ्या पिशिंग, मग समजन तुम्हाला.
सदा भाऊ तुम्ही पत्ते पिसा नाही तर काही पिसा, आम्हाला काही घेणं देणं नाहीये. आम्हाला फक्त डेप्युटी आणून टाकायला सांगितलंय. तुम्हाला गरज असेल तर डेप्युटीकडे जा आणि त्यांना सांगा उचलायला, आम्ही नाही उचलणार. टेंडर फक्त आम्ही साफ करून आणून टाकायचं घेतलेलं आहे.
तुम्ही उचलिता का नाही हो कचरा बऱ्या बोलानी?
सदा भाऊ तुम्हाला सांगितलं ना डेप्युटीला सांगा म्हणून तुम्ही.
हा
डेपुटी काय चालवलंय तुम्ही?
काय रे, काय चाललंय बाबा?
काय चाललंय बाबा
काय रे बाबा, काय झालं?
काय माहितच नाही.
अरे का म्हणून कोणाला बोलतो, बोल ना काय झालं?
अहो येड्याचं रूप घेऊन पेढे खायचं बंद करा.
त्यो जाल्यांशी आम्ही पाठवले कचरा गोळा करायला आणि माझ्या दारात टाकायला लावला का कचरा?
अरे दरबारला काय आडा कुदत असतो, तुला मीच भेटतो काय? तुझ्या दारात काय टाकावं लागो? मी त्यांना म्हणलं जिथं माया तिथं मोकळे जागा ते टाका. मला काय माहिती एक किलोमीटर तो आहे ते रस्ता नेऊन टाक, मग कचरा नेऊन टाकते म्हणून.
ते म्हणले डेप्युटीने सांगितलं इथं कचरा टाकायचा.
अरे तू अनर्थाचा अर्थाचा अनर्थ करू नको. मी त्यांना एवढंच म्हणलं माझ्या वार्डमध्ये जिथं मोकळी जागा असेल उकांडा फेकांडा बघा आणि तिथं टाका. मला काय माहिती एवढा लांब वळसा घालून तुझ्याकडे येते म्हणून.
कस काय माझ्या इथं आले, तुमच्या दारात बरं नाही टाकला?
तुला दरबारला माझ्यावर कसा संशय येतो रे? माझ्यासारखा सच्चा दिलाचा माणूस नाही. मी कोणाच्या तिथं कचरा टाकून देणार नाही. मी लोकांच्या तिथला कचरा वाटण जरी चाललो कचरा दिसला तर मी बाजूला करतो आणि मी तुझ्या तिथे टाकून देईन का?
होयला लय सच्चा दिलाचा माणूस आहे, हनुमानावानी छाती फोडून दाखवलेलं आहे तुम्ही, सच्च आहे का खोटं आहे? बरं माझ्या दारातच आले ती.
तू हे करू नको बरं का, तू असं आलडा वालडा करून तू हे जिरू नको. तू आहे ना बहुतेक एखाद्या स्वतः सगळं कचरा उचलून नेऊन ते टाकला असेल माया सगळं भांडायला.
अ रेड हँड पकडलाय, रेड हँड. ती सुगंधा होती, तिला विचारा. जाल्या साला हे फोक कसलाय, टिऱ्या सुजावल्या असत्या पळाले म्हणून वाचले.
हे बघ तुला साधा सांगू का, मी कचरे जर त्यांना उचलायला सांगितला होता, त्यांना मी कचरा काम का कचरा टाकायला दिलाय, त्यांचं ते काम होतं, त्यांना कुठं टाकायचं ते त्यांनी टाकलाय. त्या कचऱ्याचा माझा संबंध नाही आता. आणि तू दर बाहेरला मी चांगल्या कामाला असले तर मांजरासारखा आडा नको यायचो, जरा वार वा वाट वागणी करून जायचा, नाही एखाद्या बाहेरला आहे ना मांजरासारखा तुला साथ पळायला लावीन.
मी मांजरासारखा आडावा येतो होय? तुम्ही बिंबीत बोट घालायचं आणि ठणका मारला का आग बाया आग बाया आग बाया करायचं. नीट राहायचं, जिथं बोट घालायचे तिथंच घालायचं. नेमकी आमची बिंबी दिसती बोट घालायला.
बेंबी उघडी करून मायापाशी येतो आणि मला परत म्हणतो बोट घालतो नको बेंबीत. तू एक काम कर, त्या कचऱ्याचा माझा काय संबंध नाही, तू आणि ती दोघ जण जाणे, मला परत त्या कचऱ्याविषयी बोलायचं नाही.
कचरा तुम्ही टाकायला सांगितलेला आहे त्यांना, ते सांगितलंय त्यांनी, डेपुटीने कचरा टाकायला सांगितलं आणि जाल्यानी आणि श्याम्यानी जाल्याच्या हातात एवढं टरमाळ होतं भरलेलं.
सदा आडवा कुदू नको, मी तुला सत्याला सांगितलंच नाही. आणि तुला काय करायचं ते कर आता.
हा का?
हा कर, काय करायचं ते.
बर करीतोच.
हा कर.
झाले वाचलो बनवते टिरे सुचले असते आज.
काय हम्म एवढं सोपं टिऱ्या सुजायचं.
बसाव का?
बस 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 बस.
हा
त्याला ना लावला असता आपण सोडकिडा भात खायला, तेच म्हणत होते ना आपल्याला.
हा हा
मग
मग झालं काम,
मग
वाढ एकदम चकाचक, कुठंच कचरा नाही ठेवला,
सगळं साफ केलं का?
सगळं.
सगळा साफ.
कचरा कुठं टाकला रे?
ते आपलं सदाभाऊच्या दारामध्ये मोकळी जागा होती, ती नेऊन ढीग लावला.
हा
म्हणलं मग कसं आहे, जेव्हा गाडी येईल तेव्हा जाईन भरून तिथून.
आपला वार्ड सदाभाऊच्या वा वार्ड तिथं पाचशे मीटर इथून कचरावरून तिथे तिथं कमी नेऊन टाकला.
मग आपला वार्डात कुठे बी कचरा दिसला असता ना डेपुटी, मग वारा वाहू आला असता, पुन्हा कचरा पांगला असता. तुम्ही म्हणले असते पैसे घेतले आणि काम नाही केलं जाल्या श्यामेनी, म्हणून जरा वार्डाच्या बाहेर नेऊन टाकला.
अरे साफ केलं मी बघितलं सगळं साफ साफ केलं तुम्ही.
हा, काम कसं वाटलं आपलं?
हा, काम चांगलं केलंय, पण लोकांचा वाद काय आणला तुम्ही?
हा,
तो कचरा त्या सदाभाऊच्या दारात काय टाकला? तो एक तर म, त्याला नुसती कळ पाहिजे कुठून तरी माझ्या संग भांडायला.
आम्ही तिथंच मिठीला वाद सगळा.
काय मिटीला
हा, त्यांना म्हणलं सरकारी कामात अडथळा आणू नका, नाही तर सोनकिडे भात खायला जाता तुम्ही.
हा.
हा, घाबरला ते तारकला एकदम.
सोनकेडा वाद वाद मिटीला का वाद पेटून दिला? ते आलं तर मला तर वाटात भेटलं आणि माझ्या संग भांडून गेलंय ते.
हा,
तुम्हाला काम दिलं का तुम्ही नीट कम करीत नाहीत रे.
अहो नीट नाही केलं तर काय केलं, सगळा कचरा टाकलाय आपण
बरं
अरे पण
चालल्या.
जाऊ द्या जाऊ द्या, ते वाद सोडा. आम्ही काम केलंय, आम्हाला पैसे द्या, जायचंय आम्हाला, लय थकलोय आम्ही.
हा जाऊ द्या पैसे आमचे.
होय
हे बघा, कामाच्या नावाखाली तुम्हाला मी पाचशे रुपये दिलेले आहेत बरं का. दीड हजारात ठरलं होतं, पण तुम्ही तो कचरा दुसरीकडे नेऊन टाकला.
डेपुटी दोनचे चार म्हणले आणि चारचे दोन देतो म्हणले होती, विसरले का काय?
हा विसरले का काय?
बरं मी दोन बी द्यायला तयार आहे, पण तो जो कचरा सदाभाऊच्या इथे टाकलाय ना तो कचरा उचलायचा आणि माझ्या उकांड्यावर तो पलीकडचा उकांडा आहे ना तिथं आणून टाकायचा.
हा हा, परत दोन लागते.
हा परत
काय आला एक रुपया देणार नाही. मी सांगितलंच नव्हतं तुम्हाला तिथे कचरा नेऊन टाका म्हणून.
अहो डेपुटी असं असतं कुठं अख्खा गाव साफ करून म्हणजे वार्ड तुमचा ते नेऊन टाकला, पुन्हा तो भाड्याचा तुमची आणून टाकायचा, हेच काम असते कुठं मग.
हा हा अख्खं गाव साफ केलं मला कळालं नाही. एक गल्ली साफ केली मला सांगतो अख्खं गाव साफ केलं. तू आहे ना तू राळ्याभर काढणार पण सांगणार थाळ्याभर, असं आहे तुझं. त्याची
मी म्हणलं होतं ना ठरवून की चांगलं यानंतर पलटतीत म्हणून, तो ऐकतच नाही माझं.
ए ए, ए घुबाड तोंडे पलटी काय पलटी रे मी
डेपुटी डेपुटी
मग
मी पैसे द्यायला तयार आहे. तो कचरा उचलायचा आणि ते सदाभाऊ दारात नेऊन टाकायचा आणि मग पैसे न्यायला यायचे.
नाही, हे चिडक आहे मग. गाव फक्त वार्ड करून साफ करून सांगितलं होता आणि ती पैसेदार होते, बाकी काय नसले द्यायचे ना, नका देऊ डेपुटी तुम्ही.
नाही एक रुपया देणार नाही मी, तो कचरा नेऊन टाकायचा.
हा हा, नका देऊ, आमची तळतळ लागन तुम्हाला गरीबाची, तुमचं गावा बरं नाही व्हायचं.
हा
हा हा, असं ना बघा मग
हा हा ओ दे ओ दे. आ, कावळ्या शापन नाही गुरु मरत. जा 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 जा
खातात ना दोन घास
कावळा आहे का. हा
हा हा हा हा
ते बी नाही भेटणार तुम्हाला,
हा
जा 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 जा
नाही भेटणार.
सोपं नाही.
जा लागू दे तळतळ मला. आड मोठे काम करताना तळतळ लागत.
हा मग काय येतं, कष्ट करून घेतले एवढे.
एक रुपया भेटणार नाही. तू काय मागं बघतो, जा पळ. नाही देणार मी तर तू हसलं तरी देणार नाही मी पैसे. चल.
अ, नका देऊ पैसे, मी फणसच घेऊन जातो आता.
काय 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 पळ पळ जा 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 पळ.
फणस
नाही भेटणार, जा पळ. ते कचरा टाकून या. पणच घेऊन झाला. काही ना काही वस्तू न्यायची मात्र सुपारी का ना डेपुटी दारातली न्यायची पण. चल.
नका देऊ, पसणार नाही ते. पुढं बघा,
झाल्याच ते डेपुटी माहिती आहे तुला पैसे नाही द्यायचा.
नका का द्यायला पैसे,
सदा भाऊ तुम्ही चांगलं केलं, कचरा घेऊन आले तुम्ही. हा टाका डेपुटीच्या हॉलमध्ये नेऊन टाका तुम्ही. एवढा वाट साफ करून घेतला, रुपये दिला नाही आम्हाला.
जोरात पांघरून टाका.
डेप्युटीने सांगितलं होतं ना माझ्या दारात कचरा टाकायला, आता डेप्युटीच्या घरात कचरा चाललो.
हा मग हा टाकाच डेपुटी.
डेपु
सदा भाऊ आले, सदा भाऊ घ्या कचरा आता.
डेप्युटी पुरस्कार आणलाय स्वच्छता अभियानाचा, पहिल्यांदा सर्टिफिकेट आहे, अजून स्मृतिचिन्ह माग आहे. दिवसभर एवढाच कार्यक्रम करीतो, सगळा पुरस्कार परत देऊन टाकीतो.
पुरस्कार तो या घरातच लावा, माझ्याकडे काय घेऊन आला? ते आता दोघांना पिटायले बरं काय, मी तो आहे तिथं का याचा कचरा टाकलाय म्हणून. त्यांना म्हणलं आधी तिकडचा काढा आणि मग इकडे इकडे माझ्याकडे पैसे मागायला. तू तो कचरा चल.
माझ्या दारातला कचरा पहिला उचलायचा तुम्ही, ते उचलीत नाही म्हणले.
अरे त्यांना सांगितलं त्याशिवाय पैसे देणार नाही, ते उचली ते.
मला उचल ही ह्यो कचरा इथंच राहू द्या, माझ्या दारातला कचरा उचलल्यावर ही घामेल नेणार मी, नाहीतर ह्यो पुरस्कार तुम्हाला. इथून पुढं दर दहा मिनिटाला एक घामेल येणार आहे, तुम्ही ना मला न विचारता माझ्या दारात कचरा टाकायला लावले त्यांना. तुम्हाला विचारितोय आता कुठे कुठे टाकायचंय. तशी तर सुरुवात मला वाटतं हॉलपासूनच करावं, जरा बरं दिसन सगळं.
तुला आहे ना ना तो नाव सदा नव्हतं पाहिजे, आडमुठा पाहिजे होता, आडमुठा. तो तो आडमुठा आणि ते दोन माकडं त्यांना काही काम सांगावं नाही असं झाले. ते म्हणतात ना शाण्याचा चाकर व्हा पण येड्याचा नोकर नाही हो.
शहाण्याचा चाकर नाही, येड्याचे मालक झाले तुम्ही, येड्याचे सरदार झाले आणि ही येडी फौ दिली माझ्याकडे काढून. तुम्हाला आहे ना माझ्या दारातला कचरा काढल्याशिवाय सुट्टी नाही डेपुटी. आज जे व्हाईन ते व्हाईन, या सगळा कचरा इथं टाकीन, मला काही काम नाही. दर दहा मिनिटाला एक घामेला भरून इथं आणणार मी. आता ठरल्याप्रमाणे दर दहा मिनिटाला एक घामेला इथं येईन. कुठं टाकायचं ती सांगा, नाहीतर म्हणताना सदानी विचारले नाही. तुमच्यावनी चिडका खेळ नाही आपला, विचारून कार्यक्रम असतो.
हम्म आणि इकडे चालला तिकडे मायाच्या टाकायला, चल मी टाकीतो भरून, ते तर पळाले येतं माकडं ते, चल ना.
चला. अरे वा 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 वा, शहाण्या माणसाचं काम. चला चला.
असं तो गालातल्या गालात.
माते सुखाचं ठेव माते, सुखाचं. चल जय हरी जय.
राम राम, जय हरी जय हरी. मग आज सकाळ सकाळ जोडी
काय नाही डेपुटी, हे आला म्हणला दर्शन, म्हणलं चला सकाळ सकाळी दर्शन होईल. आणि सकाळी दर्शन घेतलं ना देवाचं, दिवस आनंदात जातो.
दिवसभर एकदम भारी. काय आलं सकाळी गेलो गडबडीत, माझ्याकडून दर्शनाला येणं नाही झालं, बँकेचं काम केलं आणि मला चला दर्शन घ्यावं आणि मग घरी जेवायला जावं.
बर बर चालतंय, घ्या दर्शन घ्या.
सर ओके हा ये.
हा
आई जगदंबे.
हा ती डेपुटीची आहे. हम्म. पैसे हे.
जय रे जय जगदंबा माता.
डेपुटी उशीर गेला.
उशीर झाला आज, तुला बी उशीर झाला.
हा चल येऊ का जरा गडबड आहे.
हा ये. अरे पिशवी मोकळी येतले पैसे कुठे गेले पन्नास हजार रुपये?
अरे बापरे, पन्नास हजार रुपये कुठे गेले? काय करता रे?
गेम खेळतोय.
ठीक आहे, मी इथे पिशवी ठेवली होती, याच्यात पन्नास हजार रुपये होते आपले.
हा हा.
तुम्ही घेतले का कोणी?
पिशीत पैसे आणि बाई काय डेपुटी.
ते मला नको सांगू, मला अक्कल शिकू नको, मला काय पुढं कशात आणायचे पैसे. तू तुम्ही तिथं पैसे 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 घेतले घेतले मला सांगा.
नाही, मी नाही घेतले.
नाही नाही, आम्ही नाही घेतले खरंच.
मग पैसे काय पुढं झाले इथले इथं लगेच? आता नुसतं दर्शन करून बाहेर आलो मी.
काय माहिती भाऊ कुठं गेले. अण्णा, आबा, शामराव दिसल्यासारखं वाटलं भाऊ मला इथं.
हं अरे ते गेले, पण दुसरं तुम्ही आधी बसले होते ना.
अहो आम्ही नाही घेतले, खिसे चेक करा भाऊ, खोटं वाटतं तर बघा.
मी मी काय घेऊ तुमचे पैसे?
खरं सांग ना, आपले चेष्टा करू नको, घरचे पैसे आहेत आपल्या, मला भरायचे पैसे.
नाही राव, नाही घेतले डेपुटी. या खरंच नाही घेतले मी.
तिथं तिथं पाहिलं की नाही तुम्ही?
मग कोण नेले पैसे? सगळं पाहिलं, पिशीत पैसे होते का? पिशीतले पैसे वर काय उडून पडले काय?
ते शामराव चेष्टा केली काय नव्हतं तुमच्याबरोबर.
शामराव,
अशी कुठे चेष्टा करते का, येणार आहे का?
शामराव.
हा अनिल भाऊ, यंदा आहे ना पाऊस आपल्याला खरंच चांगला झाला. म्हणजे काय झालं, जो परतीचा येत असतो का त्याच्या आधी सुरू झाला. हा म्हणजे अडचण नाही आता पिका पाण्याला आपल्या, हे की नाही?
शामराव कम गडबड झालं बाहेर.
बरं बरं, हा या या अनिल भाऊ या.
होय गडबडीत पैसे पैसे दे चल,
काही नाही. पैसे
पैशातले पैसे दे, चेष्टा करू नको.
डेपुटी तुमच्या पिशीतले पैसे मी काय घेऊ?
कशाला घेऊ म्हणजे मंदिरात तिथं मी पैसे ठेवले तर आता बाहेरच्या बाहेर दर्शन करून आला, चेष्टा केली, दे ना पैसे.
अहो डेपुटी शपथ नाही, मी काय घेऊ तुमची चेष्टा करू सांगा बरं. मी अहो मी तुमच्या समोर मी काय केलं, आलो मंदिरात दर्शन घेतलं, गडबड होती म्हणून आलो, पाहुणे भेटले म्हणून दोन मिनिटं बोलत होतो.
आता माझ्या पाठीला डोळे आहेत का? तू मागच्या कधी आलता, माया कवा पैसे पैसे गेला, कवा पैसे उचलले ते दिना.
अहो मी अहो डेपुटी खरंच खरंच नाही घेतले मी तुमची चेष्टा, मी काय करू सांगा बरं. अहो माझ्या आधी तर ती हे होती तिथं आपले अण्णा ना आबा, ते मला क्रॉस झाले तिथं मी दर्शन घेत असताना, त्यांना विचारलं का तुम्ही?
अण्णा आबाला त्यांना ते, ते पैसे घेते का? दे ना, नको चेष्टा करू.
अहो डेपुटी खरंच नाही. अहो तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा ना राव, मी काय चोट्टाय का?
अरे मग पैसे गेले कुठं?
अहो तुम्ही पण पिशीत पैसे ठेवून काय जायचं बरं तिकडे मंदिरात?
अरे मी आता बँकेतून आलो, पन्नास हजार रुपये होते, बंडल तिथे ठेवला, दर्शन घेतलं आणि बाहेर आलो निसता, आणि तेवढ्या ह्याच्यात हा पन्नास हजार रुपये होते.
पन्नास पन्नास हजार रुपये नाही हो डेपुटी, मी पिशीकडे सुद्धा पाहिलं नाही राव. मी आलो दर्शन घेतलं लगेच बाहेर आलो मी.
मग आता तू नाही म्हणतोय, त्या ठिकाणी ते बी नाही म्हणते, मग ती दुसरं आलंय कोण?
पहा बा तुम्ही आता अण्णा आबाला विचारून पहा मग आता मी तरी काय सांगू.
अण्णा आबा पैसे घेते का? येडा आहे काय? अरे काय चटकीचा खेळ झाला बोल की आजच्या त्याच्या पैसे गायब झाले. हे बघा श्यामा, तू पैसे जास्त करू नका.
तुम्ही आणले होते ना बँकेतून? तुम्ही बँकेतून आणले होते का पण नक्की?
मग पन्नास हजार रुपये होते, खोटं बोलतो काय मी?
तसं नाही हो, म्हणजे बँकेत तर राहिले नाही ना.
नाही रे, बँकेत कसं राहते, देवाच्या दारात खोटं बोलन का मी?
नाही तुम्ही नाही खोटं बोलायचं, पण मी काय चोरी करू द्यावा जरा सांगा बरं. अहो असं कसं हो? नाही हो,
ते पाहुणा कोण होता मागाशी, ते आता आलती काय?
नाही नाही ते बाहेर भेटले मला.
तर जाय तू आता, पैसे गेले कुठं हो माय?
अवघड बोटी पुटीचं.
बसले का अण्णा?
हा बस ना डेपोटी बस.
अण्णा मगाशी तुम्ही दर्शनाला नव्हतो आलो का मी?
हा.
दर्शन करायला आत घुसलो आणि बाहेर पिशी ठेवली होती, त्याच्यात पन्नास हजार रुपये होते.
अरे पन्नास हजार रुपये ह्या पिशवीत?
हा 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 मी बाहेर आलो बघितलं तर पन्नास हजार रुपये गायब. कोणी दुसरं गेलं तर तुमच्या आधी इकडून?
नाही बा, आम्ही दोघं, दुसरं तर कोण दिसलं नाही भाऊ, जाताना नाही येताना नाही.
नाही का?
अरे नामदेवा, ह्या पिशवीत पन्नास हजार रुपये आणि असे ठेवले तो.
आता आपल्या गावात काय चोर आहेत का? मी बँकेतून काढून आलो तसं दर्शन घ्यायचं विसरलो तो, पण दर्शनाला आत गेलो पिशी बाहेर ठेवली.
अरे नाही नाही नाही, ब पैशाचं काम आहे रे. आता काय, आता कोणाचा संशय घेणार तू बघ. आम्ही तर नाही बाबा घेतले बाबा. आणि जपत जा रे पैशाला.
नाही हो, तुमच्यावर कशाला मी हे करतोय. त्या डिग्यान ते होते ते नाही म्हणले, चाष्टा केली. मला शामरावचा संशय आला, पण शामराव बी नाही म्हणतोय. आले काय खेळ झाला बा पैशाचा. पर जाऊ द्या.
अरे एवढी मोठी रक्कम खिशात ठेवायची, नीट जपायचं त्याला.
हा ना, काय हो मा आता ना आता चटकेचा खेळ झाल्यावर जाऊ का मग?
काय तू ना नामदेवा पैसे.
चाल.
हा जा, ब- बघ भाऊ, शोध कुठं मिळत्यात का.
हा
अरे काय डेप्युटी, लय पाय पाय आज
काय नाही, तुमच्याकडे चाललो होतो.
माझ्याकडं काय काम आहे?
हा काय मग दर्शनाला आलतो ना देवीच्या, तेव्हा मी काय केलं, पन्नास हजार रुपये ह्या पिशवीमध्ये होते ते बाहेर बाकडून ठेवली ना, आत दर्शनाला गेलो.
हा हा पन्नास हजार आणि या पिशवीत?
हा ना, आणि बाहेर येऊन बघत होतो पन्नास हजार रुपये गायब.
अशा पिशवीत ठेवतात का पन्नास हजार रुपये?
अहो त्याला काय पिशवी, काय त्याला काय लय मोठी पिशवी लागते काय?
मोबाईल आहे ना?
मोबाईल आहे ना, अहो ऑनलाईन आहे.
ऑनलाईन केलेलं आहे ना सगळं काम?
मला गरज होती,
मग का कशाला ठेवायचे असे पैसे?
मला गरज होती कॅशची म्हणून आणले होते राव. आता ते डिगेला त्यांना विचारले, ते बसले होते, ते म्हणले आम्ही नाही घेतले.
नाही नाही, आम्ही कशाला घ्यावा बाबा तुमचे पैसे?
शामराव म्हणतो अहो नाही तुमच्या तुम्हाला नाही म्हणत मी, तुम्ही बघितले कोणी घेतलेले वगैरे.
नाही नाही, आपण काय पाहिले नाही काय नाही.
आईला आता काय करावं हे ना, हे झालं भाऊ.
सांभाळीत जा जरा पैसे बिशे.
हा ना, हा या.
हा येऊ का? जरा जपून इथून पुढं.
डेपुटी हो भेटले का पैसे?
हा नाही ना भाऊ, सगळं दोन चार जणांना विचारलं, अण्णाला विचारलं, आबाला विचारलं, ठीक आहे ते बी नाही म्हणते, तू बी नाही म्हणला. काय कुठं गेले रे एवढ्या एवढ्या पैसे? हा
माझ्या समोर तर ते तेवढेच होते बा. मग मी काय म्हणतो, अं, आपल्या मंदिरात कॅमेरे आहेत ना, सीसीटीव्ही.
काय? अरे हा हा हा, माझ्या डोक्यातच कसं नाही आलं बघ ना, पैशाच्या गणगणीमध्ये माझ्या डोक्यातच नाही आलं.
मग हा तुम्ही त्या पैशाच्या गणगणित असं होतं माणसाच्या लक्षात येत नाही.
आपण कॅमेरे बसलेले आहेत ना कॅमेऱ्यातलं.
मग आता तुम्हाला सांगतो, चोर आहे ना असा अलगद सापडून आपल्याला.
हा ना राव, मी म्हणतो आणि मी इकडं उगा हिंडत बसलो गावानी.
चला मंदिरात तुम्ही. डेपुटी वाटलं नव्हतं राव पण अण्णा ना आबा असं करते म्हणून.
हा हे बघा आता एक काम करा, ती माझ्या पद्धतीने मी हँडल करतो बरं का, काय करायचं ते तुम्ही, मी करेन ना काय करायचं ते.
हो म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे जाणार नाही का पैसे मागायला?
तुम्ही अजिबात कुठं गावात बोबाटा झाला नाही पाहिजे. आणि जर गावात कुठं कळालं हे कोणी काय घेतलेत पैसे काय, तर माहीत वाईट नाही मग बरं का.
नाही नाही, आम्ही आम्ही नाही सांगत.
हा बरं का, तुम्ही दोघांनी, तुम्ही कुठं बोबाटा करायचं नाही. शामराव तुम्ही शब्द बोललो, चला बघू तुम्ही माझ्या लेवलला, चल जाऊ.
राम राम.
राम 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 राम. बस.
डे डेपुटी जरा नाराज वाटतोय चेहऱ्याहून.
हा
हं?
काय नाही, नाराज नाही, बसलो. काय नाराज काय नाही.
बसले?
पण वाटत आहे आज मला असं जरा उदास वाटतोय. काही झालंय का?
नाही नाही नाराज काहीच नाही अण्णा.
काय झालं नाही ना?
नाही
अस्वस्थ वगैरे असं काही वाटतंय का?
काय नाही, थोडं जरा कणकण जाणवत होती, बसलो होतो थोडं, म्हणलं जरा बसावं निवांत, आणि एकांतात बसलं जरा बरं वाटतं. काही नाही काही चालूच असते आपली.
ते पैशाचं काय झालं?
पैसे गेलेच ते काय सहा कपडत असतील का?
किती रक्कम होती
पन्नास हजार रुपये
आणि कुठून? मंदिरातून गेली काय?
मंदिरातूनच गेली. आता मंदिरातून गेली का कुठून गेली काय कळाना, पण मी मंदिरापर्यंत पिशी आणली होती, तिथून पुढं जी गायब झाली ती भेटलीच नाही. जाऊ द्या, ते आपल्या नशिबातच नव्हती.
अहो पण डेपोटी जरा जपायचं ना पैसे.
हम्म.
खिसा नव्हता का ठेवायला? पिशी ठेवले, पिशी बाजूला ठेवली, तुम्ही द्यावा पुढं उभे. तुमच्या काय पाठीला डोळे आहेत का? कोणी उचलले, काय झालं?
नाही अण्णा, आता आपल्या मंदिरात कोण न्यायचं म्हणलं दिले ठेवून, नुसतं दर्शन करून यायचं आणि पिशी घेऊन जायचं, एवढ्यात कोण नेणार आहे?
तुम्हाला संशय नाही आला काय कोणाचं?
संशयाला काय, आपलेच माणसं सगळे कुठं संशय घेत बसतो. दोन चार जणांना विचारलं मी, पण ते म्हणले नाही तर आम्ही घेतले. मग चाष्टा करायला ते शामराव जर चाष्टा केली असेल लगेच पैसे दिले असते माहिती
आणि त्या कॅमेऱ्यातही दिसलं नाही का काही?
नाही. ते कॅमेरे बंद आहेत ना, कॅमेरा नाही दिसला त्याच्यात.
बंद आहे.
बंद आहेत कॅमेरे?
हा बंद आहेत.
हे घ्या, हे तुमचे पैसे
<laughs> घ्या,
घ्या, घ्या पैसे. तुमची चेष्टा केली आम्ही. पण एक मला कळालं नाही डेपुटी, तुम्ही आत्ता म्हणता की सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहे, पण हे आम्हालाही माहीत पडलेलं की तुम्ही सीसीटीव्ही टीव्ही कॅमेऱ्यात बघितलं, ते पैसे कोणी घेतले हे बी तुम्हाला माहीत पडलं, तरी तुम्ही का बोलले नाही याचा आम्हाला जरा.
आता खरं सांगू का आबा, खरं सांगू का, मला आधी याच्यावर आलता संशय, श्यामावर आलता, डिगेवर आलता, परत आपला योग्य त्यांच्यावर बी संशय घेतला.
ऊनगाडा करा बघ, ऊनगाडा करा. हम्म.
पण नंतर श्यामराव म्हणला कॅमेऱ्यामध्ये चेक केला, मी केले चेक, त्यात तुम्ही दोघांना पिशीतून पैसे काढताना मला दिसले. पण मला जे मनाला एक वाटलं की तुम्ही पैसे तसे घेणार नाहीत, काहीतरी तुम्हाला गरज असेल बरं का, कारण की लहानपणापासून मी तुमच्यात राहिलेलो आहे, तुम्हाला कधी मी चोरी करताना बघितलेलं नाही, आणि तुमचेच आम्हाला संस्कार लाभलेले आहेत, कधी चोरी नाही कधी काय नाही. आम्ही म्हणलं पैसे जर घेतले या दोघांनी तर हे काहीतरी काम करणार किंवा काहीतरी याच्या करता असतील. मला सांगा, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बघून जर मी लोकांना सांगितलं असतं यांनी माय पैसे चोरले, एकाच्या तोंडी दहाच्या तोंडी साऱ्या अख्ख्या आपल्या गावात झालं असतं, पाहुण्या रावळ्यात येते, तुमची चव जायचे लक्षण झाले असते. आता तुम्ही मला म्हणले चाष्टा केली, आणि हे जर उलगडा उशिरा झाला असता तर आतापर्यंत सगळं लोकांना काय माहिती चाष्टा केली.
नाही, पण त्याच्यात असा तुमचा मोठेपणा की तुम्ही कंप्लेंट बी नाही केली, तुम्ही कोणाला बोलले बी नाही, ह्याची आम्हाला लाज वाटली.
पुरुषा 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 ऐक ना, माव काय म्हणणं आहे माहिती का?
आणि हे माझ्याकडून चुकलं, मीच शंकराला म्हणलो होतं.
नाही नाही पुरुषा, माझं म्हणणं काय लक्षात घे का डेप्युटीला माहीत झालं आपण दोघांनी पैसे घेतले तरी ना आपल्याला विचारलं ना कोणाला म्हणले. किती मोठेपणा आहे या माणसाच्या मनाचा रे.
नाही नाही अण्णा, मनाचा मोठेपणा तर लांबच राहिला, पण लहानपणापासून तुमच्यात राहिले बरं का. मला ह्या पन्नास हजारापुढं या पैशापुढं तुम्ही फार महत्वाचे आहेत बरं का. हा नाही, पन्नास हजार रुपये मी म्हणलं ह्या माणसाने काहीतरी यांनाच घेतले असेल, हे तसे घेणार नाहीत. माझ्या ह्या पैशापेक्षा तुम्ही दोघं फार महत्वाचे आहेत मला.
ए रडायला येतो काय नो डेपुटी तुम्हाला.
अरे रडायला नाही खरंच अण्णा बरं का. आणि तुमच्यासारख्या माणसाने माझी चाष्टा केली, माझं नशीब आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर लागत असले पैसे तर तुम्ही हे घ्या.
अरे अरे नाही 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 डेपुटी, उलट आहे ना, आम्हाला आज इतका मोठेपणा वाटतो ना की खरंच आमचं डेपुटी आमचंच आहे आणि खरे माणसं कोण आहेत हे आज आम्हाला सगळं कळतं.
नाही रे बाबा, तुझ्या मनाचा मोठेपणा, त्याचा आनंद त्याचा आनंद वाटला भाऊ. तो नाव नाही घेतलं आमचं, एका शब्दाने बोलला नाही कोणाला.
मोठेपणाचं काय नाही अहो, तुमच्यापासूनच अण्णा तुमच्यापासूनच मोठं झालेलं आहे मी. हे पैसा हे आज येतो उद्या निघून जातो.
ए
माणसं जपायची असतात आणि या पैशापेक्षा माणसं महत्वाची नसतात. या पैशामुळे आज जर तुमची चव गेली असती उद्या मी स्वतःला माफ केलं नसतं.
ए ए
हा
खरंच डेपुटी तुम्ही लय दिलेले दिलेले
धन्य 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 झालं रे.
नाही
हे चांगलं लेकरू हे. ए परश्या
आमचं चुकलं बरं का,
नाही काय नाही आबा चुकलं नाही
चा-
चेष्टा
येडे
ए ए
केली.
काय.
बर जाऊ द्या. ए हा चहा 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 पिऊ.
ए ज्योती चहा ठेव रे, चला चहा घेऊ चल या.
चला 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 चहा या.
ओके.